राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आता कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता निर्माण झाली, कारण या योजनेविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. नवी मुंबईच्या एका चार्टर्ड अकाउंटंटनी वकील OS Pechkar यांच्या माध्यमातून याचिका दाखल केली आहे. OS पेचकरांचं म्हणणं असं आहे, सामान्य टॅक्स पेयर टॅक्स सरकारी डेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी पे करतो, पैसे फुकट वाटण्यासाठी नाही. सरकार येत्या विधानसभेला समोर ठेवून या योजना आणत आहे. ही करप्ट प्रॅक्टिस आहे. आम्ही हे होऊ देणार नाही, कारण राज्यावर अगोदरच लाखो कोटींचा कर्जाचा बोजा आहे. आता टॅक्सपेयरच्या जीवावर अशा फुकट पैसे वाटणाऱ्या योजनांना आम्ही येऊ देणार नाही. त्यांनी विरोध करण्यासाठी ही जनहित याचिका दाखल केलेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. येत्या मंगळवारी यावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. याचिकेतून योजनेत स्थगिती मागण्यात आलेली आहे. 14 ऑगस्टला पहिला हप्ता सर्वसामान्यांच्या खिशात जाणार असल्यामुळं सर्वांचं लक्ष आता मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशाकडे लागलेलं आहे, कारण या योजनेचं भविष्य हे मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशावरच अवलंबून असणार आहे.